आज आपण बघूया की ब्रेडचा उत्तप्पा कसा बनवायचा. याच्यासाठी मी एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता छोटी वाटी मी रवा टाकला आहे. साधारण जेवढा रवा घेत आहे त्याच्या डबल आपल्याला दही घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे मी ह्याच्यात, सो that की रवा चांगला भिजून फुलेल. आपल्याला हे मिश्रण साधारण 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे भिजत, म्हणजे रवा त्याच्यात व्यवस्थित फुलेल. आता 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण बघू शकतो की रवा फुललेला आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी जे जिन्नस लागणार आहेत ते कट करून घेऊयात. सर्वात प्रथम आपण टोमॅटो एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कांदासुद्धा तसाच बारीक चिरून घ्यायचा आहे एकदम फाईन. आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्याच्यानुसार हे चिरून घ्यायचं आहे सगळं. याच्यासोबतच कोथिंबीरसुद्धा चिरून घ्यायची आहे आणि ॲड करायची आहे त्या मिश्रणात. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. उत्तप्प्यासाठी जे जे तुम्हाला आवडत असेल तुम्ही ह्याच्यामध्ये इतर भाज्यासुद्धा टाकू शकता. आता चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आपण या मिश्रणाला प्रॉपर मिक्स करून घेऊया. मी याच्यात सोडा वगैरे काहीही घालत नाही आहे. हे तसंच मिश्रण आपल्याला डायरेक्टली ब्रेडसोबत यूज करायचं आहे. तुम्ही हा टोस्ट दोन प्रकारे करू शकता. एक डायरेक्टली ब्रेड आता या मिश्रणात मी जसा बुडवते आहे तसा ठेवून पॅनवरती तूप लावून घ्यायचा आहे आणि मग भाजायचा आहे. नाहीतर आधी पॅनवरती नुसताच ब्रेड भाजून घ्यायचा आहे, तो थोडा क्रिस्पी झाला त्याच्यानंतर परत तुम्ही ह्या मिश्रणात ॲड करून त्याला भाजून घ्यायचं आहे. सो दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. मला हा असा मऊसर आवडतो म्हणून मी याला असं डिरेक्टली मिश्रणात टाकून भाजून घेतलेलं आहे. तर आपला नाश्त्यासाठी मस्त ब्रेडचा उत्तप्पा रेडी झालेला आहे. सकाळी पेपरसोबत असा छान नाश्ता मिळाला ना की दिवसच चांगला जातो. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.